संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची आळंदी, आळंदी देवाची असं तिला म्हटलं जातं. पुण्याच्या जवळ असलेली ही आळंदी गेल्या काही दिवसापासून अनेक वादग्रस्त विषयासाठी प्रसिद्ध आहे. अनैसर्गिक लैंगिक अत्याचार अनेक विद्यार्थ्यावर तिथे राहणाऱ्या तथाकथित महाराज मंडळींनी केलेले आहेत. आता एक नवीनच प्रकरण आळंदी येथून समोर येत आहे. आळंदी येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अहिल्यानगर येथील एका तरुणीचे अपहरण करून तिच्यावर बलात्कार करण्यात आला आहे. पीडित तरुणीने एकशे बारा या हेल्पलाईन क्रमांकावर फोन करून पोलिसांना माहिती दिल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलं. या प्रकरणी पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यात एका महिला कीर्तनकाराचा समावेश असल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. सुनिताताई आंधळे महाराज ही महिला कीर्तनकार त्यामध्ये समाविष्ट आहे. तिचे पती अभिमन्यू महाराज आंधळे हे दोघं आळंदीमध्ये मुलींची वारकरी शिक्षण संस्था चालवतात. नेमकं काय घडलं? पीडित तरुणी अहिल्यानगर जिल्ह्यातील असून गेल्या काही महिन्यामध्ये म्हणजेच दोन दोन जून रोजी तिचे अपहरण करण्यात आले होते. तिला आळंदी येथील केळगाव रोडवर असलेल्या मुलींच्या एका खाजगी वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जबरदस्तीने डांबून ठेवण्यात आले होते. या कालावधीत तिच्यावर सतत बलात्कार करून लग्नासाठी दबाव टाकण्यात आला होता. या प्रकरणी पीडित तरुणीने शेवगाव पोलीस ठाण्यात पाच जणांविरोधात तक्रार दिली आहे. अधिक माहितीनुसार दोन रोज दोन जून रोजी पीडित तरुणी तिच्या घरी एकटीच होती. दोन जून रोजी पीडित तरुणी तिच्या घरी एकटीच होती. त्यावेळी तिच्या ओळखीच्या कीर्तनकार सुनीताताई आंधळे महाराज तिच्या घरी आल्या. आंधळे हिने तिला शेतात जाऊ असे सांगून घराबाहेर आणले. तेथे आधीच उभे असलेल्या काळ्या चारचाकी गाडीत एम एच त्रेचाळीस सी सी अठ्ठ्याहत्तर बारा त्या गाडीमध्ये तिला ढकलण्यात आलं. तिने विरोध करण्याचा प्रयत्न केला असता अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे, तिचा पती अभिमन्यू आंधळे आणि कीर्तनकार सुनीता आंधळे यांनी तिला जबरदस्तीने गाडीमध्ये बसक बसवलं.
पीडित तरुणी आरडाओरडा करणार तोच तिचे तोंड दाबून आवाज करू नकोस, नाहीतर तुझ्या चेहऱ्यावर ॲसिड टाकू अशी धमकी त्या कीर्तनकाराने दिली. हे कीर्तनकार किती माजलेत लोकांचा पैसा खाऊन बघा की तरुणीला बलात्कार आणि ॲसिड टाकण्याची धमकी तिला देऊन तिला गप्प बसवलं. त्यानंतर अहिल्यानगर येथील निघालेली गाडी थेट पुण्यातील आळंदी येथे मुलींच्या खाजगी वारकरी शिक्षण संस्थेच्या इमारतीमध्ये येऊन थांबली. येथे आल्यानंतर अण्णासाहेब आंधळे, प्रवीण आंधळे आणि कीर्तनकार सुनीताताई महाराज आंधळे आणि तिचा पती अभिमन्यू महाराज आंधळे यांनी तिला एका खोलीमध्ये डांबून ठेवले. तिथे अण्णासाहेब आंधळे यांनी तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केला. तिच्यावर याच पद्धतीने वारंवार बलात्कार करून लग्नासाठी दबाव टाकण्यात झाला जात होता. असा धक्कादायक प्रकार आळंदी येथून समोर आलेला आहे. पोलिसांनी तात्पुरता गुन्हा नोंद करून या गुन्ह्याची दखल घेतलेली आहे. या सर्व प्रकरणानंतर पीडितेने स्वतःला सावरत हुशारीने एकशे बारा या क्रमांकावर कॉल करून मदत मागितली. पोलिसांनी तात्काळ तपासचक्रे फिरवत घटनास्थळ गाठले आणि संबंधित व्यक्तींना अटक करून आळंदी पोलीस ठाण्यात आणले. सुरुवातीला पीडित तरुणी खूप घाबरली असल्याने तिने तक्रार दिली नव्हती, परंतु सात जुलै रोजी तिने घडलेला सर्व प्रकार घरच्यांना सांगितला आणि घरच्यांना सांगितल्यानंतर मग मात्र त्यांनी शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आली. या या प्रकरणी पोलिसांनी अण्णासाहेब प्रल्हाद आंधळे, प्रवीण प्रल्हाद आंधळे, गाडीचा अनोळखी चालक सुनीता अभिमन्यू आंधळे आणि अभिमन्यू भगवान आंधळे या पाच जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे. मंडळी, आपल्याला विनंती आहे की असे आपल्या संस्थेमध्ये मुलं टाकताना आपण विचार करावा. बा महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची फार मोठी क्रेज आहे, पण असे काही नालायक कीर्तनकार त्याचा गैरफायदा घेतात आणि समाजाची दिशाभूल करतात आणि समाजातील मुलामुलींचे आयुष्य बर्बाद करतात. म्हणून कृपया अशा भोंदू कीर्तनकार महाराजांच्या नादी लागू नका. आपले मुलं सांभाळा, जेणेकरून आपल्या मुलाबरोबर असा प्रकार घडता कामा नये. भरमसाठ पैसा, प्रसिद्धी यामुळे ही मंडळी बिघडलेली आहेत. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज आदी करून संतांच्या विचाराशी प्रतारणा करत आहेत. म्हणून आपणच वेळीच सावध झालं पाहिजे आणि अशा कीर्तनकार, महिला कीर्तनकारांना आळा बसेल असं काहीतरी कृत्य आपण केलं पाहिजे. धन्यवाद.